आखो में आजो दिल में उम्मीद पर झोली खाली शिरडी वाले साई बाबा आया आह दर दरपे सवाली क्लैप को आमचं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केदर साहेबांचं शुभाग आगमन झालेलं दा आहे सर्वप्रथम मी टाळ्यांच्या पावसामध्ये त्यांचं स्वागत करायचंय फुलेसाह आंबेडकरांना जो अभिप्राय समाज होता प्रगर्भ आणि परिपक्व समाजासाठी साहेब सातत्याने पायाला चक्र बांधून उभ्या महाराष्ट्रातल्या शैक्षणिक क्षेत्रातला चेहरा मोहरा बदलण्यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असलेले आपल्याला दिसून येत आहे पुरेस एकदा टाळ्यांच्या कडकडाटामध्ये स्वागत साहेबांचं एक सामाजिक जाणीव आहे सामाजिक भान आहे हे काहीतरी समाजाचा दास येणं लागतो या उदात्त जाणीवेतून साहेब सातत्याने प्रयत्नशील असतात साहे साहेबांना खऱ्या अर्थाने ज्येष्ठ साहित्यिक दा करतेकरांची कविता चक्कल वसते देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे हिरव्या पिवळ्या माळा करून हिरवी पिवळी शाल घ्यावी सह्या दिवसा कऱ्या करून छातीसाठी ढाल घ्यावी पिसा ढगां करून वेळेपुठे आकार घ्यावे रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वी कुकरून भुकार घ्यावे मुसळलेल्या दर्या पूर्ण फुसळलेली अयाळ घ्यावी भरलेल्या भिवे करून तुकोबांची माळ घावी

आपल्या शिक्षण समन्वय संघाचे युवते प्राध्यापक राहुलजी सरांना मी अशी विनंती करतोय की साहेबांचा त्यांनी युतोचित असा सन्मान करायचा आहे सत्काराचं स्वरूप गांधी टोपी आणि मायेचा गमचा देऊन होतो आहे अतिशय विलोपनीय आपण त्यांचं स्वागत करायचं जेथे दिव्य माझे असे दिव्य म्हणजे धन्यवाद साहेबांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी असं नसवं यानंतर आमचे मार्गदर्शक प्राध्यापक के पी पाटील सर यांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या भावना साहेबांसमोर ठेवाव्या साहेबांना फक्त नम्र विनंती आहे आमची खंबीर साथ तुम्हाला आहेच आहे शिक्षक समन्वय संघात हा अतिशय पवित्र मंच आहे हा मंच शिक्षकांच्या काम करतो आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवतो त्याचं कौतुकही वेगवेगळ्या राज्यामध्ये झालं आहे आपल्याकडून हा शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो थांबतो यानंतर मान्य साहेब आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी सर्व मागे शिक्षक बंधू खरं खरंतर आपली मागणी मी कधीच मान्य केलेली आहे आणि विधानसभेमध्ये दे सुद्धा तशी मी घोषणा केली विधानसभेमध्ये घोषणा करताना सुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आणि ते करण्याची जबाबदारी हे शिक्षण मंत्री म्हणून मी स्वतः ज्याला घोषित करतो माझी जबाबदारी आहे परंतु अनेक वेळेला असं होतं की आपल्या वेदना मला समजू शकतात जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण वाट बघत होता त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षण मंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी उच्च मंत्री होते आणि आपली मागणी तर सुरुवातीला दोनशे कोटीची होती नंतर अडीचशे कोटी होती परंतु मी तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या या टप्पावाढीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला अर्थात हा प्रश्न खूप काळ वेगळालेला होता त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष चाललं आहे सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहूया त्याच्यामध्ये दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोकं एलिजिबल झालेलं म्हणजे जी लोक त्यांना त्या नॉर्थमध्ये बसत नाही म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टरप्रमाणे ती पोस्टरच नाही मग काय झालं असतं की याच्याशी नोकरी नाही त्याच्यामध्ये माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये ह्याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की आता टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अनअनएलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट व्हेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिल्या प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चॉईस टक्के दिला जाणार ते कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार नाही दुसरी बाब अशी आहे हो की आपण आता देताना मागच्याला सुद्धा तुम्हाला देताना मी सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता यावेळेलासुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिला एकच अपेक्षा अशी आहे की आपणसुद्धा मुलांवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे विनवंत विद्यार्थी बनवले पाहिजेत आणि जर आपली जी मीटिंग होते त्यावेळेला वृत्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मी मागच्या द्यायला सांगितलं होतं की अंतिम मदत आहे नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली मानला नुसतं सांगत नाही उद्या तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घटका अख्खा महाराष्ट्र बघ बघेल कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन दिलं ते माझे एकट्याचं आश्वासन नाही कॅबिनेटमध्ये चर्चा झाली कॅबिनेट मला सांगणार मला सांगण्यात आलं की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जा आणि घोषणा करा त्याच्यानंतर मी घोषणा केली आहे त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आणि ही प्रत्येकाशी जबाबदारी अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एकही काही पगार न घेता जे शिक्षक पुढे कधीतरी ते आपल्याला न्याय मिळावे म्हणून ते थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्राचे उदाहरणार्थ आदिवास, आदिवासी आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी भरते माझ्या प्रस्तावामध्ये असं सुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला ती याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहे जेणेकरून पुढेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर आणण्याची कामजी नाही अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटीच्या शाळा आहेत तिथं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही तिथं मी वीसची संख्यासुद्धा देण्याचा दूर दूर निर्णय घेतलेला आहे ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु आधी आदल्या जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पटसंख्या असेल तर सगळ्यांची टोटल करून त्याचे ॲव्हरेज करण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला जी आरने आणि दोन हजार चौदाची तुम्ही संख्या धरा म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं अनेक लोक मग कोर्टामध्ये जातील त्याच्यामधून तुमची होणारी कामंसुद्धा थांबतील आणि त्याच्यामुळे था जे काय करता येतं ते केलेलं आहे त्या शाळा जरी विकसित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घेईल त्यांनाच प्रायव्हेट शाळा घेण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेला शिक्षणमंत्री असलो शंभर टक्के वगैरे ह्या शिक्षकांना या तर मी परवानगी देतो अशा भूमिका मी घेईन एवढं मी आपल्याला सांगते तुला अन्याय करणं हा आपला कधी स्वभाव राहिला नाही आणि तुम्ही आता साहिबांची प्रार्थना केली मिस्टर साहेबांचा बघता शंभर टक्के साहेबा तुम्हाला देणार मला आता अनेक लिटिंग असं माहिती आहे तर तुम्ही एक सांगतो आपण शिक्षक आहोत आपण शिक्षक पाहिले पाहिजे किती जरी झालं तरी आपण ही भूमिका त्याचा म्हणजे तुमच्या नावाच्या मधील मी टी आर लावायचं आलं असेल हा केलं तर तुम्हाला तुमची गाडी कोणी आढळतात लोकांना कळलं पाहिजे की याच्यामध्ये बसलेला एक चांगलं काम करणारा असा एक समाजाचा कामगार जसं डॉक्टरचे जेवढं एवढं महत्त्वाचं तेवढं मला महत्व मी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे तुमचं एक मतेपणा केलेलं आहे तर तुम्ही त्याचंसुद्धा महत्व राखलं पाहिजे अन्याय होऊ शकतो उशीर होऊ शकतो परंतु आपण कधी संयम सोडायचा नाही श्रद्धा आणि सफोरी हा साहेबांनी दिलेला आपल्याला मंत्र आहे तुम्ही शांतपणे घरी जा तुम्ही जेवढं आंदोलन करतात तेवढंच आंदोलन तुमच्यासाठी मी उद्या करेन